राम राम मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
साडेआठ वाजलेत, स्वयंपाक झालाय. इकडं शेळ्या शेवऱ्याचा पाला खाते ते, गुरांची वैरण खाऊन झाली. आणि इकडं बाल्याची चालू आहे आंघोळ. बाल्या ओरख पटकन कर आंघोळ.
<laughs>
आणि मी आलते इकडं स्लापवर रात्रीच्या भाकरी राहिलेल्या वाळत घालायला. मोठं कुटुंब असल्यामुळं कोण जेवायला येतं नाही येतं, त्याच्यामुळं शिळ्या भाकरी चपात्या राहते त्याच, त्यामुळं आले वाळवायला. म्हणलं दुपारी किंवा सकाळी ह्याचं परत तुकडं करायला येते ना. आता पण आल्यावरी करा आला. चला जेवायला चला, माळावर जायचे उन्हाच्या आधी माळावर जाऊन येऊ. आजी पण नाही आज घरी, आजी नाही आज घरी, तुमच्यापाशी थांबायला तात्या पण नाही तो.
कुठे गेले का?
तात्या आजी तिकडे गेली ती गावाला, सवासणी येते का जकिऱ्याच्या तिकडे गेली ती.
हम्म हम्म हे काय झालं?
हां काय नाही, चला माळावर जेवण करून जाऊ उन्हाच्या आधी.
हे काय झालं? बांगडे आहेत का?
उन्हाचं परत घरी येऊ मग.
मला घ्यायचं.
काय ते नसतं खेळायला घ्यायचं, संक्रांतीचं आहे ती, नको घेऊ तात्या खवळ त्याला. नऊ वाजलेत आणि आम्ही निघालो आता रानात. चला चला पटापटा चल बाल्या, खूप पुढं चल, पळ लवकर, उचलून घे जेसीबी.
उचल.
इथं नानी देवीची पूजा करत होत्या. ए या इकडं.
आणि
सोन्याचं चढ कधी लेकाच्या लग्नात लिहू का आताच
हा,
चालू करू का डीजे?
लिहू?
लेका लग्नापर्यंत मिळते आलं.
मी डीजे चालू करू?
हा,
आम्ही डीजे चालू करू.
नको नको, आता बंद केलं.
पाया पडत देवीच्या. लय उशीर झाला पण आरतीला आता.
आता सांगते काय, पाणीच नव्हतं आणि हिटरला बी पाणी नव्हतं, हिटर मध्ये पाणीच नव्हतं तर तापवायचं आणखी पाणीच नव्हतं
लाईटच आहे का नाही पाण्याची आता? मामा दार धरत होता रात्रभर, अवघं पाच सारे भिजून झाले तर.
आणि रात्री पाणी नव्हतं आमच्या गुराशनी, हिटरला बी. काल सकाळी औषध सोडत होता, औषध सोडताना पाणी कसं होता सोडायचं मला सोडायला तर थोडं हे झालं की लाईट गेली.
वैभव चाललाय का तू इकडे माळावर ना? आणतो का त्यांना गाडीवर मग? बाळा झोपलं काय? होय, चला आदो. वैभव बारावीला, त्याचा पेपर आहे तिकडं अंबडला. येताना आणतो मला पोरांना माळावर. हो बाल्या, पुढा इकडं. ए बाल्या, दादा सोबत ये गाडीवर जा. तो दादा आणतो म्हणते गाडीवर. हा, सँडल आणते मी. शेततळ्यापाशी उतर वैभव. ए वैभव, शेततळ्यापाशी सोडा, खालच्या तुकड्यात आहे मी. पोरं गेले ते गाडीवर पुढं. आली आता मी माळावर आणि इकडच्या ह्या दोन लाईनी आणि ह्या दोन अशा चार लाईनी राहिल्या त्या. आता खोडून घ्यायची नव्हती.
एक दोन तीन.
नऊ वाजले ते आणि सकाळ सकाळ आले मी. एक वाजेपर्यंत खोडायची नव्हती. नंतर घरी जायचं, घरचं काम तसं ठेवून आली, कारण आत्या आणि मामा दोघं पण नाही ते आज गावाला गेले ती. आत्या तर रात्रीच गेले त्या, मामा आता गेले तर सकाळ सकाळ. त्याच्यामुळं लेकरांना ऊन लागते दिवसभर. सावली पण नाही तर डाळिंबाच्या झाडाची किती थोडी थोडी सावली आहे. त्याच्यामुळं मग उन्हाचं जाऊन घरची कामं करायची, नंतर परत दुपारने यायचं. आमचं कुलदैवत आहे दरलिंग प्रसन्न चळी. आणि लग्न झालं मुलाचं किंवा मुलीचं की लग्नाच्या ना लग्नातच घालते ती सवासणी, झकेराच्या सवासणी म्हणते ती त्याला. तर भावकीतल्याच एका मुलीचं लग्न झाले, त्यामुळं आज सोळक्याचा कार्यक्रम आहे. त्यांनी सोळक्याच्या दिवशी ठेवले आहे ते कार्यक्रम सवासणीचा, त्यासाठी आते गेले त्या. आदू सँडल घाल बाळा, घाल सँडल आणि सावलीला बस इथं. काय दादा कुठं चालला? घरी का र? ऊन लागतंय.
मी काय करतो सांग का? किती बूट आणि पाण्याची बाटली घेऊन आणि टिफिन बॅग. हा हाय.
ह्यात पाणी आहे का बाटलीत? मला प्यायला?
हा.
बरं जावं घरी.
बाटल्याची बाटली घेऊन जाऊ का तू?
मला पाणी राहू दे की प्यायला इथं.
हाय, बाटली बाटली बाटलीच्या बाटलीतलं होतलं.
ओतलंय का?
हा.
बाल्या कुठं आहे?
ती बाटलीची बॉटल ठेवू का नेऊ?
बादलीच्या बाटली न्या जा येताना भरून आणा. आणि मी आपण राधी येताना वरी त्यांच्या संग या परत. हा
तिकडे का ती उशाला काय?
घरी आहे ती कपडे धुते मी, येताना या परत वरी. या पाण्याच्या बाटली भरून घेऊन या येताना. निम्म्यात आली पात, नव्हती जास्तच आहे त्यामुळे जरा उशीर लागते. आणि इथं गेल्या वेळेस पण नव्हती खोडली होती, ह्या शेंड्याची नव्हती खोडली होती आणि बरोबर जिथनं नव्हती तर शेंडा खोडला होता तिथं कळी निघली ही. ह्याच्यासाठीच खोळायची नव्हती, म्हणजे नव्हतीमधनं पण परत कळी निघते. कोक्यांचा किती कालवा चालू आहे झाडावर तिकडं. इकडं चालू आहे आमचं नव्हती खोडायला. आणि इथं पोरं खेळते ते पेरूच्या सावलीखाली.
आणि पुढं काय पुढं सामान आणली बघ, हे सामान आणलंय आम्ही.
काय खेळताय रे? एवढं सामान घेऊन आलो घरनं?
भाजी केली
कशाची भाजी करते? कशाची?
पालकाची पालकाची आणि मिरचीची.
पालकाची, मेथीची.
हा, इथं सगळं आम्ही खेळा आणलंय घरनं.
किती पसारा मांडलाय र?
अगं एवढा आणि लोड आहे.
अगं पसारा होईल आमचा होईल.
रोड आहे का?
आणि ही आमची लाट आहे. नाही, हे आहे ग, रान आहे, रान
येऊ असली लाईट. गुलाबी आहे.
ही पंक्ती. आणि क्रिसमस कुठं आहे?
होय र, तुम्ही काय काय केलं रात्री र?
क्रिसमस खाऊन आलो, घसरगुंड खेळली, लिहिलं बसलो, पाणीपुरी नाही, पाणीपुरी नाही, पाव पाणीपुरी खाल्ली आणि भात भाजी
हा. बसलो. रेखा.
सांबर भात,
दालचा भात,
दालच्या भात.
काय काय चारच खाल्ले तो.
रेल्वेत बसलाव का?
हा, आणि घसरगुंडी. हा, आम्ही
घसरगुंडी.
आणि
खेळलो गोल गोल भिंगात सगळं बसलो.
बर,
नाही, आणि एका डाय बोट मध्ये बसलो, सगळ्यात बसलो.
गोल गोल.
काय गोल अगं तुम्ही काय बी सांगताय,
आम्हाला का नेलं नाही र? आम्ही
काय बी सांगताय तुम्ही. एकदा एक दिवशी गेला होता की मी तू आजी आम्हाला नव्हतं नेलं,
कधी नव्हतं नेलं
नेलं नव्हतं की तुम्ही जवळ आहे ना तेव्हा गेला होता देवाला, आम्हाला नाही नेला, मग गेला.
वाढत जायला वाढत. उद्या तिकडल्या वरच्या पूजाला नव्हतं काय?
म्हणून तुम्ही आम्हाला नेलं नाही का रात्री?
हा, आम्ही शॅम्पूच्या खेळलो आणि आहे ना तिथं तुम्ही आला म्हणून आम्ही बी आलो घरी.
हो काही पाणी. आई पाणी.
अरे आम्ही संक्रांतीला गेलतो र गावात ती.
मग मग आम्ही शंभूच्या खेळलो.
आई
बर
आई इथनं असं येतं, इथनं असं येतं, ह्याच्या इथं.
मग आम्हाला खायला आणत असत.
बर तुम्ही काय आणलं आम्हाला रात्री गेल्यावर? काय तर आणलं का आम्हाला? काय म्हणून तुम्ही आणलं नाही का आम्हाला?
मग तुम्ही आले गावाला? हा.
तुम्ही आम्हाला नाही आणला म्हणून आम्ही तुम्हाला नाही आणलं.
बर.
आई पाणी.
हो का? आता दाखी खुरपाला, आता दा खुरपाला.
हा हा खुरपायचं नाही, नव्हती काढायची ती.
आई आम्ही इथं खेळतो तुझा आई मी सोबत.
आता आता दाखी डाळिंबाच्या पट्टी करायला.
बर जाते जाते, उन्हात जाऊ नका.
आई पा हो. आई पाणी हिथनं येतं.
बर खेळा आता खेळा.
अहो हिथनं असं हिथं.
साडेबारा वाजले त्या आणि पात लागली. आता चालली मी घरी. पोरांनो चला घरी. पडला का?
अगं आज तिथं बॉटली टाकता नाही.
चाललोय आम्ही आता घरी. ऊन झाले भरपूर. अरे इथनं चला की मधनं, तिकडे कुठं चालला?
अरे अरे अरे
बाल्या वाटाने गणपतीची आरती म्हणत म्हणत चाललाय.
आय आता उदय उदय भवानी माता की जय.
काय केले?
दुखाता वस्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कुत्ता दयाची सर्वांगी सुंदर ऑटो सिंदुराची.
घरी आले पोरं इकडं बाथरूममध्ये हातपाय धुते ती. स्वच्छ हातपाय धु बाळा. सकाळी सगळं असं ठेवलं होतं. आता भांडे घासून घ्यायची ती, फरशी पुसून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायचे घर सगळं. काय झालं? लागली जेवायला देते तुम्हाला, थांबा. भांडी बाहेर नेऊन ठेवली ती. आधी किचन साफ करून घ्यावं म्हणलं. किचन कटा घासून घ्यायला लागली. त्या आत्यान मामा चांगलं झाले का सवासनी?
होय, लय भारी झालं.
लयच लवकर उठला होता काय की?
आम्ही झोपलोच नाही.
होय.
थोडं लवणलं झोप ये ना, मग मग गडीभर बसलो बसलो आणि चला म्हणलं. ही बा ही माणसं आली तेव्हा करायला जाते, एकाच गोळ्याच राहिलो.
हां लय थांबले काय बायांनी?
आवा लागतंय तेवढं लागलं की एक गोळा बारकासा राहिलेला दिला माघारी त्यांना पुन्हा.
जेवण चालू आहे ते आता इथं.
ए धर, ए धर. करा.
निघाले दुपारनं आता रानात. चला ते चला.
गुरांना कसं कळतंय बाग दुपारचा वरण्याचा टाइम लगेच लगे उठून बसते ते का नाही?
मग मुलांना कळतं शेरडा वरडा तेवढ्या पाण्यावर असते ते.
हम्म. लगेच वरडाय शर क गाई लगेच उठून बसल्या. आलो आता आम्ही बागत आणि चालू केली नव्हती काढायला, एकच पात राहिली आता ह्या तुकड्यातली. झोप लागली होती म्हणताय काय?
हो या ग झोपच आली नाही नव्या ठिकाणी.
रात्री झोपलोच ना काय हो?
पुन्हा झोपावं म्हणलं तर म्हणलं उजडेल, पुन्हा कधी होतं स्वयंपाक.
किती वाजता लागला स्वयंपाकाला?
आम्ही उठलो होतो तीनला, परत आंघोळ्या ही उजतोर चौघीच्या आंघोळ्या झाल्या, पाणी भरलं ताजं, बोर चालू करून, दारातच बोर होती त्यांचं, चालू केलं पाणी.
हम्म. हम्म.
ते नवरदेवाच्या आत्या झोपलीच नाही आमच्यासाठी, पाणी आम्हाला दावायला.
हम्म.
तिने संध्याकाळी हिटर चालू केला, पाणी तापवून दिलं. मग आम्ही आंघोळ्या केल्या गरम पाण्याने, परत मग स्वयंपाकाला सुरू केलं.
हम्म.
सगळ्यांनी आंघोळ्या केल्याशी पाणी भरल्याशी केलं नाही चालू, ताजं पाणी भरूनच केलं.
हम्म.
स्पेशल खोली दिली, त्यांचं जुनं घर होतं ते राहायला, तर नव्या बंगल्यात गेली, बंगल्यात गेली राहायला ती न जुन्या घरी केलं कार्यक्रम देवाचा.
लय नियम आहेत आपल्या देवाच्या ह्याचा. हां हां. जुन्या घरी का?
हम्म, मस्त झालं.
हां.
बिगर बोलता सवासने दोन नव्या होत्या, बिगर बोलता हे चांगलं झालं.
दोघे जण नवीन होते का?
नवीन होत्या दोघी जणी, नवरदेवाच्या आत्या एक केली ती, आणि आता हे मग आलता का पोरग गाडीवर न्यायला, त्याच्या बहिणीला एक केलं.
आणि बाकीच्या पहिले आहे तिथेच होते काय? हां हां. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे हे सवासने जेवताना बोलत नाही ती ना?
हम्म हम्म वाढवून घेस तर बोलायचं, आणि आंघोळ्या केल्या की कुणाला शिवून बी घ्यायचं नाही.
हां. स्वयंपाक करस तवर का जेवस तवरच?
हो, आणि परत जेवताना बोलायचं बी नाही. आणि मग जेवायचं झाल्यावर मग तिकडं कोणी बी शिव काय बी करू, नियम आहे देवाचा आपल्या. ते तुम्हाला संग संग नेऊन नेऊन शिकवा म्हणलं, पण ती लांब होतं आता त्यामुळे, नाहीतर एक जणाला नेऊन शिकवा म्हणलं होतं आपलं सांगावं ध्यानात राहतं.
लांबच असतं रे, लांब होतं जायचं लय. जवळ कुठं असला येऊ की आम्ही तुमच्यासोबत.
मग काय तर कधी कधी नेलं संग संग म्हणजे मग.
हम्म. आईचा फोन आलता हो मगाशी दुपारी.
हम्म हम्म
मग म्हणल्या कुठे गेल्या वहिनी? आईला म्हणलं गेल्या त्या सवासणी होऊन. मग सांगितलं आईला असं असं, म्हणलं आमच्या देवाच्या सवासणी वेगळ्या असते त्या, म्हणलं हे आपण कुरड्या पापड्या नाही करत सवासणीला, ते म्हणलं पाखरांनी सुद्धा उष्ट केलेलं चालत नाही.
हम्म हम्म हा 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 उष्ट करायचं नसतं. हा
आई म्हणले तुम्ही कसं करायचं तुमच्या पोरींचं, <laughs> पोरींचं पोरांचं कसं करायचं म्हणलं.
<laughs> करायचंच तसं शिकवलं.
म्हणलं शिकायचं हळूहळू आत्याकडनं बघूनच.
कुरवड्या भातवड्या घातल्या म्हणजे त्याचं पाणी खडा खांदायचं आणि त्यात पुरून टाकायचं. कशाला कुत्र्या मांजराला उष्ट करून द्यायचं नाही, काय नाही.
हम्म.
कडक नियमाने जकिरा करायचा म्हणजे लेकरा बाळासने आडवं येत नाही, काय नाही.
हम्म.
चांगला झाला. मेन म्हणजे बोललं बोललं कोणी तर मग तिथनं मोहरं जेवायचं तर नाही, नाहीतर मग ते दुसरं तरी करावं लागतं.
म्हणजे जेवलं तर तस बास करायचं का जेवायचं?
हो, बोललं कोणी का नाही की वाढताना माणूस म्हणतं की नको नको दे दे काय असं बोलतं एखादं.
हा हा म्हणतच की एखादं एखादं बळजबरीनं वाढायला लागलं म्हणतच ना नका वास मला.
हा नकोच म्हणतं पाठदिसणे किंवा दे असं काहीतरी होतं, किंवा ठसका लावला पाणी पी तरी असं म्हणतं.
हा
मग ते काहीच बोलायचं नसतं, ज्याला लागलाय ते पाणी घेऊन पितं.
बरोबर आहे.
चल सगळं वाढावं बी लागत नाही.
मी कधी बघितलंच नाही त्या.
आता पुन्हा सांगितलंय की म्हणलं तुमच्यातल्या कोणा सवासणी असेल तेव्हा पोरी म्हटली एक जण एक जण संघ आणि दोघीला बी सांगेल.
हा आमच्या लग्नातल्या झालते ते कधी आम्ही पाया पडलो की घरात गेले मी.
हम्म. नवीन काय समजायचंय.
हा, नवीन नवीन काय बघितलंच नाही की.
हं. मग काय तर आता पुन्हा कुठं असलं की तुला नेन संग, म्हणजे मग आपल्या संगतीनं घेतलं म्हणजे.
बरोबर. शिकते माणूस पुढची पिढी.
हा, काय लागलं तर माझ्याकडे बघायचं, नाही लागलं तर माझ्याकडे बघायचं.
<laughs>
नुसतं वाडा आले का असं करायचं.
नाही, मागच्या पिढीला शिकल्याशिवाय कसं पुढच्या पिढीला ते कळायचं.
पुढच्या पिढीला कळायचं. हं. वाड्या आले ना काय आपल्याला पाहिजे नसलं तर आपण ती जिन्नस देतोय त्याला गप्प बसायचं.
बरोबर आहे.
ती जिन्नस आपल्याला नाही लागली तर आपण नुसतं असा हात करायचा.
हां, हात करायचा.
हा, मग ती समजते ते नको म्हणून. नाही नजराने खुणवते ती.
चला चला, गप्पा गोड गोड वाटते ते आहे.
आता भारत आपा होता आज जेवा वाड्याला, भारत आपा होता जेवा वाड्याला.
तुमची पात लागत आली. हां हां.
बघायचं तात्याकडे एकदा बघितलं, तात्याला आपलं दोन रूम होतं खोल्या दोन शेजारीच.
मामा का?
हा, मग असं मधनं वाट होती ह्या पड्याला खोलीत जाय, त्यांना पड्याला बसवलं.
हां
मग आपलं दिलं सगळंच आणि मग त्यांच्याकडे द्यायचं काहीच नव्हतं पुन्हा, म्हणजे त्यांना लागेल तेवढं दिलं ना.
हां हां हां.
आपा म्हणलं नुसतं असं काय, ती म्हणलं नको झालं एवढ्यात संपलं त्यांचं.
<laughs>
माझ्याकडे बी आला वाढायला असं केलं.
मामाला लवकर जेवायची सवय आहे ना, त्या मामाला जेवण नसत्याला, उशीर झाला मामाला.
हा, आणि त्यांना भुका लागल्या होत्या. हा, जेवण जात नाही, लय भूक लागली.
सकाळ सकाळ जेवायची सवय मामाला.
हम्म. मग असं केलं, गबस तिथंच उभा राहा म्हणलं की तिथंच थांबलं.
हां चला, जाते माझ्या पातीला मी आता.
मस्त झाला कार्यक्रम सवासणीचा. हा,
दोन झाड झाले आत्याची गप्पा मारत मारत, तेवढ्या झाडाने माघार राहीन मी.
आळूस आलाय, कटाळा आला मला, झोप नाही झाली काय नाही.
हम्म.
सगळं चांगलं होतं, त्यांनी हातराय पांघराय सगळं भरपूर दिलतं किती बी.
हां,
पण काय मला सवय आहे पांघरून लागत नाही.
दुसऱ्याच्या घरी नाही झोपेत लवकर.
आणि हातरून बी असलं की जमलं, हातरून बी होतं भरपूर चांगलं.
साडेपाच वाजले त्या आणि इथं आमची अजून पात लागायला दहा एक दहा एक झाड आहे ती. पण आमच्या आत्याबाई स्वतःची पात लावून झोपले ते. अजून आमची जावा जावांची पात लागायला दहा दहा झाड आहे ती. आत्या आत्या हो, झोप लागली काय? जावा घरी मग, आम्ही एवढे लावून येतो. जावा जावा घरी. रात्री जागल्यामुळं पात लावून आत्याने अंग टाकले थोडं. आत्या जावा घरी, आम्ही एवढे लावून येतो, थोडं थोडं राहिले. खालचं आहे की ह्याच्यामध्ये गव्हामध्ये, गव्हामधलं आणावं लागेल शेळ्यांना काढून. जावं घरी, चला जाऊ. ते रात्रभर झोपणं झाल्यामुळं आळूस आला असं हो. बघितलं का आमच्या आत्याबाई किती चालाक आहे त्या, स्वतःची पात लावून पटकीने अंग टाकून आता शेळ्यांना गवत आणायला चालले त्या.
काल टाकलेलं असेल आता काय नाही पण त्याच्यावर
शेवऱ्याचा पाला टाकला लावून थोडा वेळ मग एवढं हसर जाऊ मग सगळेच. मग साडेसहा पावणे सातला अंधार पडते.
येतात काय काढलं काय
हां येतं की एवढं एवढं थोडं थोडं काढून जाऊ मग, आणू सगळेजण थोडं थोडंच काढून शाळेला
खुडू लागते एक एक झाड झाड एक एक खुडू लागते होईल लवकर झोपून मोठं होतं दुखते पाय दुखते सारखं ह्याच्यावर ये गोल येडा फिरून खाली वर खाली.
झोपून. हां लागते जाऊन सगळीकडनं चौफेर लागते फिरावं त्याच्यामुळं.
धाक धाक झाड राहिले ते फळ अजून. आता घेऊ लागायला लागले ते आम्हाला, थोडं थोडं राहिले त्यामुळं निघालो घरी. आता गेले तर फळं, बाल्या पण चाललाय. आणि सहा वाजलेत. हे खालचं एक तुकडा आपलं पूर्ण झाले नव्हती खोडायचं. आणि निघालो आता घरी, कारण शेळ्यांना काल आत्याने शेवराचं पालाच आणून टाकलेला, तेच टाकलंय सकाळी. गवत आणायचे शेळ्यांना खालनं जाऊन, त्यामुळे चालू आहे आता घरी जाऊन पटकन आंध्र पडायच्या आधी खालनं गव्हामध्ये गवत आहे ते आणायचे काढून. बाल्या काय करतो तिकडं? चाललो आम्ही घरी, बस येतच. येऊ दे कोल्हा आता, येऊ दे, मी चालली, बस येतच तू. Bye, tata, bye bye. हे कुठं आहे तिर? ए दादा नाप्पा कुठे आहे ती?
ती घरी आहे ती.
काय करते ती?
आ, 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 खा बसली ती.
आणि तोंड तोंड राधा कशाला आलाय मग माळावर?
दादा झोपलाय.
दादा उठला नाही का अजून दुपारी झोपलेला?
नाही,
तुझं कसं काय उठला मग?
मी मी झोप मी झोपत नव्हतो.
चल आजी बघ किती लांब गेली.
गेलाय.
झाले का झोप? कुठं चाललाय आता?
ऐक.
आली आता मी घरी, चाललोय आता खाली. गव्हात गवत आहे ते आणायचे काढून शेळ्यांना.
आय जे
आता वरनं माळावरनं आलेल्या लगेच आले ते खाली. आणि आम्ही पण चाललोय आता खालच्या कडला आहे त्या टमाट्यापाशी.
काय ग,
आजी
काय करते?
आजी गवत काढते शेळ्यांना, आपण पण काढू लागायचं आता आजीला.
मदत करायची आधी.
राईट, मदत करायची आजीची.
ती काय तिथं आजी आहे, तिथं गावात काढते. चल
चल ना मग
आम्ही खेळू का?
खेळ की. आली आता मी खाली आंब्यापाशी. आणि आपल्या आंब्याला चांगला आंबा लागले तर छोटं छोटं आता एवढं एवढं झालेत आंबं.
राधा आणि बाल्या पण आले ते आमच्यासोबत खाली इकडं.
अगं त्या मल्चिंगच्या बोळ्यात हात घालू नको.
गवत काढते ते हे तात्या. गहू पडते का काढताना खाली?
पाडायचं नाही मग काय उपयोग काढून तर पडल्यावर वाटोळ होईल.
चांगला वळायला लागलाय बघा.
तो एका जागेला करतोय ढिगारा, त्या इथे थोडं काढलेलं आहे ते एका जागेला करतो.
हां करते की करते. हे गवत असतं हे गव्हाच्या का साऱ्यामध्ये ती न्यायचं शेळ्यांना काढून. लयच हळूहळू काढावं लागत असं का नाही हो?
हा
तरी संग गहू पण एखादा
हळूहळू काढावं लागतं.
गोळा करू का मी आधी, मग काढू लागते परत.
हा कर, एका जागेला घालतोय ढिगारा.
बरं बस करायचं
हा बस झालं, चला
झालं. दहा पंधरा मिनिटामध्येच एक मोठ्याच्या मोठं गठोडं काढले तिघींनी.
खायला ना खायला होतंय ना. शिरड वरडायला लागली मग.
हां बांधून टाका त्याला परत एखादा.
हम्म ते बारकी ती करडायचं ना असली काडी कुडी खाते ती बघ.
हां आता काय पेंडे बांधता काय त्याची?
हा करडांसाठी ते तिन्हीला बारक्याला पण एवढं पहिलं मोठे खाऊन देते ती.
होय होय.
तर नाहीच कुठं शेपरोड कसं बांधायचं राजीनं काढले फटाकडे असं दाबाय बरोबर.
फुगं खेळायला
एवढंच घे, घे किती वर्ष घेते घेते ना गावात म्हणून एवढं विस्फाटून टाकायचं म्हणजे मग हो
खरलं. हां आणि हे सकाळच्याला होतं एवढं माझ्यापासलं. चालू आहे घरी आता गवत घेऊन.
बरोबर तोंडाला सगळं काय तर बरं दिसायला लागला.
तोंडाला वे टमाटर वे. होय चांगला दिसतोय. टमाटे लागली चांगली बारकी बारकी. बारकी पिल्लांना कापतो काय?
होय अगं
चांगली हरळी.
खाते ग पिल्ल बारकी.
हं. रानात खुरपायला आले की नको वाटते हराळी.
हम्म चाल
शेळ्या बघा वरडलेल्या ह्यातपर्यंत ऐकू येते. गवत दिसले की वरडायला लागले ते.
फुलं लागली भुईमुगाला, फुलं लागली.
हां भुईमुगाला फुलं वे.
कोथिंबीर घ्यायची का? हाय
कोथिंबीर आहे घरी.
हाय का?
हां
अशी कुत्री गोळा काढावा होता नाचून वाटा करायला लागली त्याला.
आता कापायला आले का कसं आता? नाही अजून, नाही का अजून?
नाही अजून नारळाच्या ह्याच्यापेक्षा आधीच आहे की तरी नाही अजून कापायला.
हां.
कशाला काढले रे बाहेर?
काय ते ह्याला इथं ग?
आत टाका, आतमध्ये टाका शेडमध्ये. नीट उचल, नीट उचल. आता ह्यांना पसरून टाका की आधी, पसरून टाका की आधी.
ए! कोणाचं बाळ आहे? माझं आहे.
शेळ्यांना गवत टाकले आता.
माझं आहे. तुझं तुझं तिकडं पाय असेल का नाही? हा, माझा पांढरा. तुझं तो आहे. बघ किती भारी आहे माझं बाळ.
गोळा करता का काटक्या?
असते त्या बारक्या.
तो दुपारी झोपलेला, आता उठलाय. कसं काय एवढा वेळ झोपला? झोप लागलेली. आता अभ्यास कर, लाईट आल्यावर. शाळा आहे उद्या. जेवण कर.
मला आता पहाटेपर्यंत झोप लागत.
झोप लागत नाही पहाटेपर्यंत. मामा तुम्ही सांग दारावर घेऊन जावा त्याला. तुम्ही झोपा दार मोडून आणि तुम्हाला भिजलेलं सांगेल ते उठवून. गोरं आता पाणी दावून बांधायची तिकडे नेऊन आणि वैरण टाकायची गुरांना. तर गुरं पाणी दावून घेते मी आता.
आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Tata bye.